एसटी महामंडळाने नुकताच एक मोठा निर्णय घेतलेला आहे. या व्यक्तींना सलग 6 महिने मोफत प्रवास करता येणार आहे. तर त्या कोणत्या व्यक्ती आहेत की ज्यांना एसटीचा 6 महिने मोफत प्रवास करता येणार आहे, हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. राज्यात ट्रेननंतर एसटीने प्रवास करणाऱ्यांची संख्या अधिक आहे. आजही गाव खेड्यामध्ये एसटीचाच जास्त उपयोग केला जातो. यापूर्वीच राज्य शासनाने मोठे निर्णय घेत महिलांसाठी एसटीच्या तिकिटामध्ये 50% सूट दिली आहे. शिवाय ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवासाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. यानंतर आता एसटी महामंडळाकडून आणखीन एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. आता 6 महिने सलग एसटीचा मोफत प्रवास करता येणार आहे. हा प्रवास कोणाला मोफत करता येणार आहे, त्यासाठी काय अटी आहेत, हे आपण जाणून घेऊया. एसटी महामंडळाने जारी केलेल्या सुधारित परिपत्रकानुसार आता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून सेवानिवृत्त झालेल्या, ऐच्छिक सेवानिवृत्त घेतलेल्या तसेच वैद्यकीय कारणामुळे अपात्र ठरलेल्या महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना वयाच्या 75 वर्षापर्यंत सलग 6 महिन्यांच्या कालावधीसाठी एसटीचा मोफत प्रवास करता येणार आहे. यासाठी त्यांना एक पास मिळणार आहे. याशिवाय एसटी महामंडळातील सेवेत असताना मृत्यू पावलेल्या, सेवानिवृत्तीनंतर मृत्यू झालेल्या, वैद्यकीयदृष्ट्या अपात्र ठरलेल्या, सेवानिवृत्ती घेतलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या विधवा विधूर यांना वयाच्या 65 वर्षापर्यंत दरवर्षी सलग 6 महिन्यांसाठी मोफत एसटीचा प्रवास उपलब्ध होणार आहे. यामुळे या निर्णयाचा आता या संबंधित लाभार्थ्यांना मोठा फायदा होणार आहे. खरे तर याआधी मयत झालेल्या कर्मचाऱ्यांच्या विधवा पत्नीला वर्षातून केवळ 1 महिन्याचा मोफत प्रवासाचा पास दिला जात असे. आता मात्र 6 महिन्यांसाठी पास दिला जाणार आहे. मात्र या मोफत पासचा वापर करून फक्त सप्टेंबर ते फेब्रुवारी या ऑफ सीझनमध्येच प्रवास करता येणार आहे. सप्टेंबर ते फेब्रुवारी या 6 महिन्यांच्या कालावधीत सलग या पासचा वापर करून या संबंधित लाभार्थ्यांना मोफत प्रवास करता येईल. या निर्णयाचा हजारो लोकांना फायदा देखील होणार आहे, अशी माहिती समोर आलेली आहे. तर एसटी महामंडळाकडून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांना सलग 6 महिने मोफत प्रवास करता येणार आहे. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी, बातम्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.